राम, श्री राम, श्री राम.
रामायणाच्या गोष्टी. लंका दहन करून हनुमानाची रामभेट. लंकेत सीतेला भेटून रावणाला धडा शिकवून लंका दहन करून हनुमान आकाश मार्गे उडत उडत परत आला. तो जसा वानर सेनेसमोर आला, तसे सगळे वानर आनंदाने उड्या मारू लागले. जय हनुमान, जय श्रीराम असा जयघोष झाला. हनुमान लगेच रामाकडे गेला. रामाला वंदन केले. सगळी कहाणी सांगितली. सीतेच्या धैर्याची, रावणाच्या क्रूरतेची, लंकेच्या विध्वंसाची, रावणाच्या राज्याची, त्याच्या सामर्थ्याची, त्याच्या सैन्याची, सगळ्या गुप्त बातम्या हनुमानाने श्रीरामांना सांगितल्या. सीतेनी हनुमानाला दिलेले सोन्याचे कंगण बघून श्रीरामाला धीर आला. सीता सुखरूप असल्याची ती खूण होती. हनुमानाने रामाला एक विनंती केली, मला सदैव तुमच्या सेवेत राहायचं आहे. राम प्रसन्न झाले आणि त्यांनी हनुमानाला प्रेमाने आशीर्वाद दिला आणि तथास्तु म्हटले. रामाच्या लक्षात आलं, हीच वेळ आहे रावणावर आक्रमण करण्याची. रावणाचे साम्राज्य उद्ध्वस्त झाले आहे. लंका जळून राख झाली आहे. कमकुवत रावणाला हरवणे आत्ताच शक्य आहे. आता वेळ आली होती मोठ्या निर्णयाची. राम, लक्ष्मण, सुग्रीव, हनुमानाने ठरवलं, संपूर्ण वानर सेनेसह लंकेवर चढाई करायची, सीतेला परत आणायचं आणि ते वानर सेनेची जमवाजमव करायला तयारीला लागले. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.